काल आमचा जिल्हा नुकसान वगळून गेला, वगळून टाकला. काय दिलं आम्हाला सरकारनं? 15 दिवस झाले, पूर्ण पाणी आहे, पाणी आहे, सगळं काहीच नाही. जनावराला खायला काही नाही. आम्ही खांद्यावर वजे आणून
एक मिनिट, एक दोन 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 दोन. हॅलो, तुम्ही ते खरडून जमिनीचं का टाकत नाही पंचनाम्यामध्ये? जे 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 खरडून गेले ते खरडून टाकलं पाहिजे का ह्याच्यामध्ये NDRFच्या नियमाप्रमाणे?
मक्का गेली, मक्का पण गेली, मक्का सडून गेले पुऱ्या.
ते टाकून घ्या आणि ते 80% नाही, जे जे नुकसान झालं ते सगळं सगळं नुकसान घ्या.
अ सोळंके पाटील, माईक खाली घ्या थोडा.
मी तुम्हाला सांगतो, मंत्री म्हणून सांगतो, तुमच्या ह्या आता जे तालुक्यात आपण आलोय तुमच्या बदनापूरला, इथं शेतकऱ्यांचा एक गुंठ्याचा पंचनामा राहिला तर जबाबदार तुम्ही राचाल. अजिबात कुणाचं पण ज्याचं ज्याचं नुकसान झालं ते सगळ्याचं हे करा. खरडून झालं असेल खरडून घ्या, पशुधन वाहून गेलं सगळं घ्या. कुठलाही माझा इथला शेतकरी वंचित राहणार नाही. शेतकरी खूप आज अडचणीत आहे, त्यामुळे अजिबात कारण कुठे हे करू नका, सगळी काळजी घ्या अजिबात. आणि स्वतः जाऊन तिथं बांधावरती जाऊन आपल्या स्टाफला, कृषी विभाग तुमच्या जोडीला घ्या, सगळ्यांना स्टाफला तिथं जाऊन हे करा. नाही नाही, फिरून नाही, फिरून लोकांना मदत झाली पाहिजे, फिरून नुसतं उपयोग नाही.
सर, विहिरी गेल्या हो, विहिरी बरेच हा वाहिलेले आहेत.
फिल्डवर 80% विहिरी, ज्याच्या विहीर गेले सगळं घ्या. पंचनाम्यामध्ये जे काय नुकसान झाले ते सगळं नुकसान घ्या आणि त्यामुळे त्यात हे करू नका त्यात. ठीक आहे, इथं प्राणसाहेब तुमच्याशी बोलतील, प्राणसाहेब बोलतील.
फळबाग घ्यायला सर, फळबागाचे
आणि सगळंच फळबागा कुठलं म्हणजे नाही नाही नाही, जे जे नुकसान झालं मी तुम्हाला ते सांगतो की कुठलंही नुकसान झालं तुम्हाला मी सांगतो.
हे फोटो बना.
आज मी तुमचे कृषी मंत्री म्हणून तुमच्या सगळ्यांच्या समोर आलो. बारक्या, काळजी करू नका. एक तू ऐकतो तू, ठीक आहे, नाही एक मिनिट, 2 मिनिटं थांब ना जरा, 2 मिनिटं ऐकून तर घ्या ना माझं.
तुमचं होतं, मी तुम्हाला बोलतो सर. काही चुकी असेल तर तुम्ही मला बोला सर. ऐका ना.
मी इथं आलोय, तुझं समजलं, इथं आमदार साहेब इथं आहे, तिथं प्रांत इथं आहे सगळे. आता एक मिनिट ऐक, तुझं जिथं नुकसान झालंय, रस्ता असो अगर नसो, तुझ्या शेतीचा जिथं नुकसान 100% तिथं जर नुकसान झालं असेल करून, कारण का जालना जिल्ह्यामध्ये पाऊस पडला तो ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त पडला, त्यामुळे पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. कृषी विभाग, महसूल विभाग, मी तुम्हाला एवढं सांगतो की एक एकराचं सुद्धा ज्याचं नुकसान झालंय त्याचं एक एकराचं क्षेत्र सुद्धा 10 गुंठ्याचं पण क्षेत्र राहणार नाही. सगळ्याचे पंचनामे करून सगळ्याला नुकसान भरपाई दीपावलीच्या अगोदर दिली जाईल.
ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी देणार का तुम्ही अशा शेतकरी?
कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकरी खूप अडचणीत आहे. कधी गारपीट होती, कधी अतिवृष्टी होती, कधी दुष्काळ पडतोय. त्यामुळं या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे, मी तुम्हाला एवढं जास्त काय सांगत नाही, पण योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
मामा.